जुन्या पुणे नाशिक महामार्गावर दुचाकी आडवी लावून मोटार रोखली. पिस्तूल कोयत्याच्या धाकाने 2 तोळ्याची सोनसाखळी हिसकावली. पिस्तूल असल्याचे भासून मोटारीत जबरदस्तीने घुसून केली लूट. ट्रान्सपोर्ट व्यावसायिकाला पिस्तूल लावणाऱ्यास पाठलाग करून पकडले. नव्या पुणे नाशिक महामार्गावर चोर पोलीस थरार. 2 आरोपींना बेड्या. 16 जुलैपर्यंत आरोपींना पोलीस कोठडी. जन्मतारखेमध्ये खाडाखोड करून Alandi त अल्पवयीन नवरदेव बोहल्यावर. अल्पवयीन नवरदेवाची वरात कोठडीत. वरबापाची लेकीसह नवरदेवाविरोधात तक्रार. Free English bureau of marriage Alandi चे मालक आरोपीच्या पिंजऱ्यात. पाण्याची वाहतूक करणाऱ्या टँकरची स्कूटीला धडक, दुचाकीस्वार ठार. सावरदरी गावच्या हद्दीत एअर लिक्विड चौकात अपघात. टँकर चालकावर म्हाळुंगे पोलीस ठाण्यात गुन्हा. शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये सातारकर वस्ती शाळेचा Khed तालुक्यात डंका. शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये तब्बल 21 विद्यार्थी ठरले गुणवत्ताधारक. 2 विद्यार्थी राज्य गुणवत्ता यादीत, 6 विद्यार्थी नवोदय परीक्षेसाठी ठरले पात्र. नमस्कार, आपण पाहतात Khed Times. आजच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. आता पाहूया सविस्तर वृत्त. जुन्या पुणे नाशिक महामार्गावर 3 लुटारूंनी मोटारीला दुचाकी आडवी लावून पिस्तूल आणि कोयत्याचा धाक दाखवला. त्यानंतर जबरदस्तीने मोटारीत घुसून मारहाण करून गळ्यातील सोनसाखळीही हिसकावली. Khed पोलिसांनी पाठलाग करून आरोपीला बेड्या ठोकल्या आहेत. Rajgurunagar एसटी स्टँडजवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ 11 जुलै रोजी सायंकाळी 6:15च्या सुमारास ही घटना घडली. अटक केलेल्या दोन्ही आरोपींना Rajgurunagar जिल्हा आणि अतिरिक्त सत्र न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने आरोपींना 16 जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणी विजयकुमार सदाशिव गलंडे वय 36 राहणार शिवाजीवाडी मोशी मूळ सातारा यांनी फिर्याद दिली आहे. याबाबत अक्षय ज्ञानेश्वर गावडे वय 26 राहणार पाबळ तालुका शिरूर आणि त्याचा साथीदार असे दोघांना अटक करण्यात आले आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार Rajgurunagar एसटी स्टँडजवळ जुन्या पुणे नाशिक महामार्गावर नंबर प्लेट नसलेली गाडी फिर्यादी गलांडे यांच्या मोटारीला आडवी लावली. त्यानंतर पिस्तूल आणि कोयत्याचा धाक दाखवून मोटारीत घुसले. मोटारीतून गेल्यावर फिर्यादी यांच्या पिस्तुलासारख्या वस्तू आणि कोयत्याचा धाक दाखवून मारहाण केली. त्यानंतर त्यांच्या गळ्यातील 2 तोळ्याचे 1.5 लाखाचे सोनसाखळी हिसकावून लुटारूंनी पळ काढला. मात्र त्याचवेळी गस्तीवर असलेल्या पोलिसांनी आरोपीचा पाठलाग केला. अखेर पोलिसांनी नव्या पुणे नाशिक महामार्गालगत ऊसाच्या शेतात लपलेल्या आरोपींना पकडलं. आरोपींना शुक्रवारी न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने आरोपींना 16 जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणी पोलीस उपनिरीक्षक सागर खबाले तपास करीत आहेत.
बातमी आहे Alandi तील एका बालविवाहाची. बोर बापानं लेकीसह मुलाविरोधात दिलेल्या एका तक्रारीची. जन्मतारखेत खाडाखोड करून आधार कार्डची जन्मतारखेमध्ये बदल करून घेत बालविवाह केला. या प्रकरणी Alandi पोलीस ठाण्यात वर बापाने नवरा नवरीसह तिघांना आरोपीच्या पिंजरा दाखवला आहे. या प्रकरणी Alandi पोलिसांनी नवरदेवाला अटक केली असून या प्रकरणी बापू नारायण पगडे व 59 राहणार चोरोली खुर्द यांनी फिर्याद दिली आहे. या प्रकरणी सागर तात्याबा सरवदे वय 20 राहणार कोयाळी असे अटक करण्यात आलेल्या नवरदेवाचं नाव आहे. तर श्रद्धा बापू पगडे वय 20 आणि मुकुंद वाघमारे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी बापू पगडे हे श्रद्धा हिचे वडील आहेत. फिर्यादी यांची सागर, श्रद्धा आणि मुकुंद वाघमारे यांनी फसवणूक केली. श्रद्धा आणि सागर या दोघांना लग्न करता यावं म्हणून संगनमत केलं. सागर याने जन्मतारखेत खाडाखोड केली. मूळ जन्मतारखेत बदल करून ती 7 मे 2003 अशी केली आणि त्या तारखेवरूनच मूळ आधार कार्डवरील जन्मतारखेमध्ये बदल करून घेतला. या कागदपत्राची free international bureau of marriage Alandi चे मालक मुकुंद वाघमारे यांनी कागदपत्राची कोणतीही खातरजमा न करता सागर आणि श्रद्धा यांचं लग्न लावून दिलं आहे, अशी तक्रार मुलगी श्रद्धा हिचे वडील बापू पगडे यांनी Alandi पोलीस ठाण्यात दिली आहे. त्यावरून नवरदेव सागर याला पोलिसांनी अटक केली आहे. बातमी आहे सावरदरी गावातील एका अपघाताची. सावरदरी गावच्या हद्दीतील एअर लिक्विड चौकात पाण्याची वाहतूक करणाऱ्या टँकरची दुचाकीला धडक बसून झालेल्या अपघातात एकाचा मृत्यू झाला. या प्रकरणी टँकर चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला असून पवन राजेश गोडाम वय 29 राहणार माळुंगे असे अपघातात मृत्युमुखी पडलेल्या दुचाकीस्वाराचे नाव आहे. या प्रकरणी टँकर चालक विशाल ज्ञानेश्वर तरस वय 37 राहणार सावरदरी याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत भीम शेषराव जाधव वय 19 राहणार माळुंगे मूळ वाशिम यांनी फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार भीमा जाधव आणि पवन गेडाम हे दोघे 11 जुलै रोजी सकाळी 11:45च्या सुमारास दुचाकीवरून जात होते. दुचाकी एअर लिक्विड चौकात आली तेव्हा पाठीमागून विशाल तरस हा चालवत असलेल्या पाण्याच्या टँकरची दुचाकीला धडक बसली. त्यानंतर पवन हा जमिनीवर पडला तेव्हा टँकरचे चाक पवन गोयडाम याच्या पोटावरून गेले, त्यात तो गंभीर जखमी झाला. उपचारासाठी त्याला रुग्णालयात दाखल केले असता उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. बातमी आहे एका आदर्श शाळेची आणि विद्यार्थ्यांच्या कौतुकाची. आदर्श शाळा सतर्क वस्तीचे पूर्व उच्च माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये तब्बल 21 विद्यार्थी गुणवत्ता यादीत आले आहेत. विशेष म्हणजे 2 विद्यार्थी राज्य गुणवत्ता यादीत तर 6 विद्यार्थी नवोदय प्रवेशासाठी पात्र ठरले आहेत. शाळेची सन 1991 पासून 33 वर्षांची अखंडित परंपरा असून आतापर्यंत 292 विद्यार्थी गुणवत्ताधारक ठरले असून 14 विद्यार्थी राज्य गुणवत्ता यादीत झळकले आहेत, अशी माहिती मुख्याध्यापक सोपान मांजरे यांनी दिली. राज्य गुणवत्ता यादीत 9वा आलेला शिवराज पवार याने 278 गुण मिळवले. ओवी पाचारणे याने 278 गुण मिळवून राज्य गुणवत्ता यादीत नाव झळकले. शिवराज आणि ओवी हे दोघेही नवोदय प्रवेश पात्र ठरले आहेत. याशिवाय ऋतुराज पवळे, अर्णव उगले, सोहम खोपे, विराज बारणे, ईश्वरी पवार, गौरी तनपुरे, दिव्या उगले, गुंजन शिंदे, समर्थ काशीद, नीलजा सांडभोर, शर्मिष्ठा काळे, हर्षद कदम, स्वरा टाकळकर, श्रावण नेहरकर, वृंदा कडलक, आराध्या गावडे, अनुष्का रोकडे, अन्वित पोखरकर, स्वयं गव्हाणे हे गुणवत्ता यादीत झळकले आहेत. या विद्यार्थ्यांना वर्गशिक्षिका प्राजक्ता नेटके, सुवर्णा गाडीलकर तसेच मुकुटराव मोरे, पांडुरंग देवडे, बाळासाहेब जाधव, स्मिता भालेराव, नंदकुमार वाघमारे, प्रणोती लोंढे, अनिता शिंदे, गणेश चक्कर, अस्मिता वाघचौरे, सुप्रिया गायकवाड यांनी मार्गदर्शन केले. बातमीपत्रात वेळ झाली इथंच थांबण्याची. पुन्हा भेटू पुढील बातमीपत्रात. धन्यवाद.